नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, नाशिकमध्ये राज्य सरकारचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थीच्या अर्जाची छाननीला महिला आणि बाल विकास विभागाने प्रारंभ केला आहे. नाशिक विभागातील 5 जिल्ह्यांमध्ये एकूण 48.3 लाख लाभार्थी असून निकषाच्या आधारे यापैकी 1-2% महिलांना या योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागू शकते. विभागात नाशिकसह अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार अशा 5 जिल्ह्याचा समावेश होतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा विभागात सद्यस्थितीत सुमारे 48 लाख लाभार्थी आहेत. नाशिकमध्ये 15.8 लाख लाभार्थी असून अहिल्यानगरमध्ये 12.4 लाख तर जळगावात 10.4 लाख लाभार्थी आहेत. तर मित्रांनो, 5.4 लाख आणि नंदुरबारमध्ये 4.3 लाख लाभार्थी आहे. यापैकी तुर्तास 1% महिलांच्या अर्जाची छाननी महिला आणि बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुरू केली आहे. ही नियमित प्रक्रिया असून कोणत्याही सरकारी योजनेचे लाभ घेणाऱ्यामध्ये एकूण अर्जापैकी 3% अर्ज खोटे, सदोष किंवा मानवी चुकीयुक्त असण्याची शक्यता असल्याची माहिती या विभागातील सूत्रांनी दिली. एका कुटुंबात 2हून अधिक महिला लाभ घेतला असल्यास कुटुंबातील सदस्याची वार्षिक तर मित्रांनो, वार्षिक आर्थिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असल्यास, कुटुंबाकडे चारचाकी वाहन असल्यास व अशा लाभार्थी महिलांना लाभ देण्याबाबत पुनर्विचार होऊ शकतो. तर मित्रांनो, हमीपत्रावरील स्वाक्षरीची जुळवाजुळव न होणे, स्वाक्षरी नसणे, अर्जामध्ये दाखल केलेले आधार क्रमांक आणि सादर केलेले फोटोकॉपी न जुळणे, उच्चभ्रू वस्तीत राहणाऱ्या लाभार्थीच्या अर्जाची पडताळणी सुरू करण्यात आली आहे. किसान सन्मान निधीचा पहिला हप्ता राज्यातील 1 कोटी 10 लाख शेतकऱ्यांना देण्यात आला होता. परंतु छाननीनंतर ही संख्या 96 लाखावर आली. आता लाडकी बहीण योजनेत देखील सुमारे 1 ते 2% अर्ज सदोष असण्याची शक्यता आहे.